बुलढाण्यात आदिवासींनी समाजाचा रास्ता रोको, आदिवासी जमातीमधून धनगर समाजाला आरक्षण न देण्याची मागणी. धनगर समाजाला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करू नये या मागणीसाठी आज बुलढाण्यामध्ये जयस्तंभ चौकात आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. धनगर समाज हा धनगड या जमातीच्या नावाचा गैरफायदा घेत गेल्या अनेक वर्षांपासून वेळोवेळी मोर्चे, आंदोलन, उपोषण करून धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी करत आहेत. मुख्यमंत्री यांनी धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करणार येणार असल्याचं जी आर काढल्याचे सांगत त्यांनी तमाम महाराष्ट्रातील आदिवासी समाजांच्या भावनेशी खेळला जाणारा असा निर्णय घेणारा असून हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
जय आदिवासी, जय एकलव्य. धनगर समाजांची जी घुसखोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे, धनगर समाज हा धनगर असून धनगड नाही या शब्दाचा दुरुपयोग करून ते आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. तरी राज्य सरकार त्यांना आरक्षण देण्या देण्याच्या तयारीत आहे. तरी त्यांनी जे निर्देश काढलेले आहेत ते निर्देश तत्काळ वापस घेण्यात यावे, अन्यथा या हे जे रस्ता रोको आंदोलन जे ठिकठिकाणी महाराष्ट्रभरात, राज्यभरात जे आदिवासी बांधवांतर्फे का काढण्यात आलेले आहे, याच्यापेक्षाही तीव्र प्रकारे ते आदिवासी समाज रस्त्यावर उतरून या निर्देशाच्या विरोधात आंदोलन करतील.
गोपीचंद पडळकरांनी म्हटलेलं आहे की धनगर आणि धनगड ह्या स्पेलिंग मिस्टेकमुळे आज स्पेलिंग मिस्टेकमुळे आज हे धनगरांची अशी बोंब आहे की स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. परंतु गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छिते की जेवढं तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त बाबासाहेबांच्या डिग्र्या आहेत. खरंच बाबासाहेबांकडनं अशी चूक होऊ शकते का? हा किती या गोपीचंद पडळकरांचा बालिशपणा आहे आणि त्यांना हे सरकार, मिंधे सरकार आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी सहकार्य करत आहे, हे त्याहीपेक्षा दुर्दैव आहे. अशा या मिंधे सरकारचा आम्ही या ठिकाणी आदिवासी समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या आदिवासी समाज या मिंधे सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी भागामध्ये जिथे जिथे या मिंधे सरकारचं, भाजपा सरकारचं उमेदवार उभं राहील त्यांना पाडण्याचं काम येणाऱ्या काळात हा आदिवासी समाज करणार आहे. यावेळेस पूर्ण आदिवासी समाजाने या भाजपा सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज या धनगराच्या विरोधात, बीजेपीच्या विरोधात ठामपणे उभा राहील, ही भूमिका घेईल.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, देवानंद सानप, बुलढाणा.